रविवारी होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर सडकून टीका केलेली आहे. पहलगाममध्ये हिंदू महिलांचं पुसलेलं सिंदूर भाजप विसरली का, असा सवाल राऊतांनी विचारलाय. रक्त आणि क्रिकेट एकत्र कसं चालतं असंही राऊत म्हणालेले आहेत. भारत पाकिस्तान मॅच खेळणं म्हणजे देशद्रोह असल्याची टीका त्यांनी केलेली असून या सामन्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरोध करणार असल्याचंही राऊतांनी सांगितलंय. रविवारी या क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महिला आघाडी सिंदूर रक्षा आंदोलन करणार असल्याची माहितीही राऊतांकडून देण्यात आली आहे.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी जो सामना आहे 14 तारखेला पाकिस्तानबरोबरचा, शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray, जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे. नुसता विरोध नाही, महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे, सिंदूरच्या सन्मानाचा आहे. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर, किंवा सिंदूर सन्मान आंदोलन, सिंदूर की रक्षा में शिवसेना मैदान में. पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन 14 तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल.
एकही दहशतवादी जिवंत नाहीये. सगळ्यांना यमसदनी पाठवण्याचं काम, सगळ्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. परंतु पाकिस्तान काय म्हणतंय की अशा पद्धतीच्या कुठल्याही दहशतवाद्याला मारलं नाही. पाकिस्तान ज्या पद्धतीनं बांगड्या फोडण्याचं काम, ज्या पद्धतीनं रुदाली करण्याचं काम पाकिस्तान करतंय, त्याच पद्धतीची रुदाली आणि तीच भाषा Sanjay Raut वापरतायत. त्यामुळे Sanjay Raut यांनी माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान न राबवता माझा जावेद माझी बिर्याणी अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे.
Zee 24 Taas.